Hello friends, लवकर या मित्रांनो. आणि आज हजारपेक्षा जास्त लाईव्ह हवेत आपल्याला. कृपया हजारपेक्षा जास्त लाईव्ह या आणि लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सक सकरप्राईज असं काहीतरी राहतं ते. हां, सकरप्राईज, सबस्क्रायबर सबस्क्राईबर हां. कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो फ्रेंड्स, कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त व्ह्युअर्स या लवकरात लवकर. आणि आपल्या या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ नक्की पहा. आपल्या या चॅनलवरील व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कृपया लवकरात लवकर या मित्रांनो. आपल्याला आज हजार हजार व्ह्युअर्स हवेत. हजारच्या वर पण असले चालतील, पण हजारच्या कमी नाही पाहिजे. या लवकरात लवकर या मित्रांनो. आपल्या चॅनलला सोळाशे सबस्क्राईब झालेले आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला ग्रो करा. तुम्ही जात सर्व काही मित्रांनो. सबस्क्राईब एक सबस्क्रायबर एका फॅमिली मेंबर्ससारखे असतात, तर तुम्ही माझ्या फॅमिलीत ॲड होऊ शकता. तर लव लवकर सबस्क्राईब करा आपल्या या चॅनलला आणि लाईक शेअर नक्की करा. या या मित्रांनो, लवकरात लवकर या. आणि ज्याला शंका असेल त्याने आधी आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडले तर नक्की वापस या आणि आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये सबस्क्राईब करून लाईव्ह राहा.
हॅलो मित्रांनो, काही प्रश्न असतील तर विचारा, काही शंका असेल तर विचारा. असं एका जागेवर ठेवून आपल्या व्ह्युअर्सना चालत नाही असं वाटतंय. या या मित्रांनो, लवकरात लवकर या. आज आपल्याला हजार व्ह्युअर्स पूर्ण करायचे आहेत आणि सबस्क्रायबर जास्तच करायचे आहेत. पण असू देत, काही हरकत नाही. फक्त तुम्ही लाईव्हमध्ये तर या, लाईव्हला या. या या मित्रांनो, आणि कृपया येताना सबस्क्राईबच्या लाल बटनला प्रेस करून या, जेणेकरून आपले फॅमिली मेंबर्स अजून वाढतील. आपल्या चॅनलवर फॅमिली मेंबर्स कमी आहेत, लवकरात लवकर वाढायला हवेत याचीच आपल्याला जास्त टेन्शन आले. लवकर वाढवा, जेणेकरून आपण भारी भारी व्हिडिओ अजून काढू शकू. नाहीतर कमी सबस्क्रायबर असले तर एवढं मन नाही लागत मित्रांनो. आणि जर आपले सबस्क्रायबर जास्त असले तर जास्तीत जास्त व्हिडिओ बनवायची अजून आपल्याला मनातून इच्छा होते की आपल्या सबस्क्रायबरांना चांगले चांगले व्हिडिओ दररोज अपलोड करून देऊ. या मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि लाईव्हला जास्तीत जास्त लोक जॉईन व्हा. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम. तर मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी अयोध्येला जात असतील तर मला आपल्या बावीस तारखेपर्यंत आपल्या श्रीरामप्रभूंचं मूर्ती स्थापन स्थापना दिवस आहे तो बावीस जानेवारी. तर कोणी जर जात असेल तर माझ्याकडून पण श्रीराम बाबांना नमस्कार करून द्या, कारण की आप माझी सध्या परिस्थिती खूप डाऊन आली आहे. जे आमच्या गावातले लोक आहेत त्यांना माहिती आहे आमची परिस्थिती कशी आहे. तर जर जात असेल कोणी तर आमच्याकडून पण श्रीराम प्रभूंच्या चरण स्पर्श करून आमचे प्रणाम सांगा. हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. हो सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, हाथ धनुष गले में है पुष्पमाला. हम दास इनके वे सबके स्वामी, अनजान हम वे अंतर्यामी। शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। राम जी की निकली सवारी, राम की लीला है न्यारी। एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। ओ कैसे हरेली रावण ने सीता, रावण को मारा लंका को जीता। व्याकुल बड़े हैं कब से खड़े हैं, व्याकुल बड़े कब से खड़े हैं, दर्शन के प्यासे सब नर नारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। मित्रांनो खूपच कमी झालेत मित्रांनो आता. असं वाटतं तुम्हाला आपलं स्ट्रीम आवडत नाही आहे, बोर होत आहे का मित्रांनो?
श्री रामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणम नवकंजलोचन कंज मुख कर कंज अगणित दारुणम. अगणित अमित. चला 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 घन कडा घन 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 कडा घन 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 कडा घन घन. अरे आओ भाई आओ, क्यों शर्मा रहे हो? आओ जल्दी जल्दी आओ. क्या आपको मेरा ये लाइव आउट नहीं आ रहा है? आओ भाई आओ. आप बहुत ही आप बहुत ही शर्मा रहे हो भाई. आओ जल्द से जल्द आओ भाई. हजार बढ़ाने थे,
जय श्री राम.
अब तेरा ही रह गया. चलो तो फिर राम राम सभी को. राम राम भाई सारे आने. कैसे है भाई आप? चलिए भाई जल्दी जल्दी से आइए, मेरे को अभी मेरा रोज का काम भी करने का है. चलिए आइए भाई, आइए भाई, जल्दी से जल्दी आइए भाई, बहुत टाइम हो गया भाई. हजार हजार व्यूअर्स चाहिए थे, आठ ही रह गए भाई, अभी सात ही हो गए भाई. चलिए भाई जल्दी जल्दी आइए, आपको इंटरेस्ट नहीं आ रहा है भाई.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुरु सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. हम्म. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. जय हनुमान ज्ञान सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. जय श्री राम. जान दो भाइयों, राम राम भाई सारे ने आखिरी का है. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा.
जय श्री राम.
जय श्री राम.